ना बाप् आत्तापर्यंत जगाची माऊली होते ज्ञानोबारा या अभंगात बाप का म्हटले माहिती तुम्हाला कारण सगळे ग्रंथ देऊन गेले होते ज्ञानोबाराय सगळ्या जगाचा उद्धार करून गेले होते ज्ञानोबाराय नुसती माऊली नाही बापाचं कर्तव्य पार पाडून गेले होते म्हणून बाप बाप त्याला म्हणतात सर्वस्व भारतो आजही तुम्ही नुसतं कपाळ लावा समाधीला तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय बघा जो जे वांशी बघतो ते बाप तुम्हाला जे पाहिजे गायक वादन आवाज मान सगळं मिळतंय रे आनंदी सगळं सगळे बघा आज तुम्ही आम्ही आम्ही तर शिकायला आलो होतो काही नव्हतं आपल्याकडे कपाळ लावले आपण बाउलीच्या समाधीला तर ती समाधी आपल्याला जो जे वांची तो केला हो द्यायला तयार आज माझी बाऊली समाधीला बसले शक्य दिवस आहे मुक्ताबाई सगळे सगळे अंबरडा करून आता देवानं विचारलं देव रडताना रुक्मिणी मातेनं विचारलं का रडताय देवा तुम्ही आणि आता रुक्मिणी माता, माता ते ऐकून रुक्मिणी माता सगळे जर रडताय तरी माझ्या दादा